सांगलीच्या कृष्णा नदीपात्रामध्ये होड्यांच्या शर्यती रंगलेल्या होत्या. श्रावण मास निमित्त संकल्प फाउंडेशनतर्फे या होड्यांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. होड्यांच्या शर्यतीमध्ये कृष्णा आणि वारणा नदीकाठच्या अकरा संघांनी सहभाग घेतलाय. पंढरपूरच्या कराड रोडवरील रेल्वे पुलाखालील भुयारी मार्ग आजपासून वीस दिवस बंद असेल. या मार्गावरून होणारी वाहतूक पुणे रोडवरील सरगम चौक आणि टाकळी रोड रेल्वे पुलाकडून वळवण्यात आलेली आहे. अहिल्यानगरच्या कर्जत राशीनमधील करमाळा रोडवरती चौकाला नाव देण्यावरून दोन गटांमध्ये वाद झालाय. चौकाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक की छत्रपती संभाजी चौक असं नाव द्यावं यावरून दोन्ही गटांनी राडा केलाय. दरम्यान यावेळेस नावाची तोडफोड केल्याप्रकरणी एका गटानं आता पोलिसात निवेदन देऊन कारवाईची मागणीही केली आहे. साताऱ्यातील सज्जनगडावरती अतिउत्साही तरुणांनी सेल्फी आणि रीलसाठी जीवघेणी स्टंटबाजी केली आहे. इथल्या कड्यावरून एक तरुण जीव धोक्यात घालून फोटो काढताना दिसला आणि या तरुणावरती कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांमधून केली जाते. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या व्यवस्थापकावरती करण्यात आलेल्या आरोपांची चौकशी पूर्ण झाली आहे. आरोप केलेल्या तक्रारदारानं कुठलीच तक्रार नसल्याचं लेखी पत्र चौकशी समितीला दिलं आणि यामुळे मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना क्लीन चिट मिळाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.